loksabha तर ट्रेलर, खरा पिक्चर विधानसभेला, महायुतीला राज्यभर फटका देणार, हे शब्द आहेत रासप नेते महादेव जानकर यांचे. कधी काळी भाजपसोबत असलेल्या जानकरांनी आता भाजपच्याच विरोधात दंड थोपटलेत आणि तेच शरद पवारांनी हेरून माढ्याचं गणित जरा अटीतटीचं बनवले. मी असं का म्हणतेय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता याआधी नेमकं काय घडले ते जाणून घेऊयात. आता बघा, शरद पवारांना राजकारणातील मातबर नेते असं काही उगाच म्हटलं जात नाही, कारण त्यांनी त्यांचे फासे टाकायला आता सुरुवात केली आहे. सगळ्या मतदारसंघातील नावं हळूहळू त्या उमेदवारांची नावं पुढे येतात. भाजपने तर महाराष्ट्रातील वीस नावं देखील जाहीर केली आहेत. यातीलच एक नाव म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचं. माढा लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून ranjitsinh naik nimbalkar यांना संधी देण्यात आली आहे आणि महाविकास आघाडीकडे पाहायला गेल्यास हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिल्याने ती जागा शरद पवारांना देण्यात आली आहे आणि याचा पुरेपूर फायदा sharad pawar घेत आहेत आणि यामुळे महायुतीला धक्का बसू शकतो. आता बघा, madha lok sabha मतदारसंघ हा दोन हजार नऊ ला अस्तित्वात आलाय. दोन हजार नऊच्या निवडणुकीत पवार यांच्या विरोधात भाजपचे सुभाष देशमुख आणि रासपचे mahadev jankar यांनी निवडणूक लढवली होती. जानकर त्यावेळी राजकारणात नौके होते, तरीही त्यांनी माढ्यातून तब्बल अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सेहेचाळीस मतं घेतली होती. दोन हजार नऊला sharad pawar हे माढ्याचे खासदार राहिलेत. दोन हजार चौदाला राष्ट्रवादीकडून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे उभे राहिले, तर त्याचवेळी बारामतीतून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात mahadev jankar उभे राहिले होते. निवडून आले नसले तरी बारामतीत जानकरांना चांगलं मताधिक्य मिळालं होतं. आता दोन हजार एकोणीसला काय झालं तर विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे सुपुत्र रणजितसिंह यांनी भाजपशी घरोबा केला. त्यावेळी हक्काचा मतदारसंघ मोहिते पाटील यांना डावलण्यात आला. नाईक निंबाळकर प्रचंड मतांनी निवडून आले. या सगळ्यावेळी एक महत्त्वाची व्यक्ती भाजपसोबत होती आणि ती म्हणजे रासप पक्षाचे नेते mahadev jankar. madha lok sabha मतदारसंघात धनगरांची संख्या जास्त आहे आणि तीच भाजपला मतं मिळवून देण्यास मदतीची ठरली. अर्थात याबद्दल बोलताना नुकतंच जानकर देखील म्हणाले की भाजपने आम्हाला मंत्रिपदाचा एक बैल दिला होता, तो आम्ही भाजपकडे धनगर आणि ओबीसी समाजाची मते मिळवून त्यांना परत केला होता. आता या ठिकाणी जानकर यंदा भाजपवर नाराज आहेत हे सरळ सरळ स्पष्ट झाले. याशिवाय madha lok sabha मतदारसंघात sharad pawar आपले उमेदवार देणार नसून ते जानकरांना मदत करतील अशी चिन्ह दिसत आहेत. याबद्दल बोलताना नुकताच जानकर असं देखील म्हणालेत की sharad pawar यांनी आम्हाला एक बैल दिला असून आता त्यांचा आणि आमचा बैल जोडून महाराष्ट्राची शेती फुलवणार आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून भाजप किंवा काँग्रेसनं आजवर कधीही धनगर समाजाला लोकसभेत पाठवलं नव्हतं. मात्र sharad pawar यांनी पहिल्यांदा धनगर समाजाला ही संधी दिल्याने राज्यातला धनगर समाज sharad pawar यांना धन्यवाद देत असल्याचंही जानकर म्हणाले. त्यामुळे आता आघाडीला जानकरांची ताकद मिळणार हे मात्र फिक्स झालंय. आता या सगळ्या जानकरांना कसं मॅनेज केलं गेलं तर बघा, जानकर हे भाजपवर नाराज आहेत हे उघड उघड पाहायला मिळते आणि त्याचाच फायदा sharad पवारांनी घेतलाय. आणि माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख mahadev jankar यांच्यासाठी ती जागा सोडून पवारांनी अर्धी लढाई जिंकल्याचं मानलं जाते. एकीकडे भाजप उमेदवाराविषयी असणारी नाराजी आणि मतदारसंघातील सामाजिक समीकरण साधलं गेल्यास जानकर यांच्यासाठी दिल्ली जास्त दूर असणार नाहीये. शिवाय जानकरांची धनगर वोट बँक लक्षात घेत विधानसभेत देखील तुम्हाला जास्त जागा देऊ असं आश्वासन sharad पवारांनी जानकरांना दिल्याची चर्चा सुरू आहे. आता यामुळे महायुतीला धक्का बसू शकतो. याचं कारण काय तर मी हे म्हणते कारण फक्त जानकर भाजपवर नाराज आहेत काय तर नाही, जानकरांशिवाय भाजपचे मोहिते पाटील देखील सध्या नाराज आहेत. त्यामुळे मोहिते पाटील यांनी बंडाचं निशाण जवळपास फडकवल्यास जमाय. त्यामुळे मतविभागणीची शक्यता माढ्यामध्ये वर्तवली जाते. धनगरांची मतं जानकरांना लाभली तर या ठिकाणी भाजपला त्यांच्या खेळीचा तोटा जास्त होऊ शकतो, कारण जानकरांची ताकद त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाहीये. आता या सगळ्यामागं sharad पवारांनी चांगलीच खेळी खेळल्याचं बोललं जाते. आता ते sharad पवारांची खेळी काय आहे तर आता या ठिकाणी sharad पवारांनी अगदी शिस्तीत डाव टाकला असं म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण माढ्याची जागा जानकरांना देऊन त्यांनी बारामती आणि साताऱ्याची जी धनगरांची मतं आहेत ती आपल्याकडे येतील याची पुरेपूर व्यवस्था केली आहे. शिवाय विधानसभेत देखील रासपला जास्त जागा देऊ असं बोलणं sharad पवारांशी झाल्याची चर्चा आहे. याबद्दलच बोलताना जानकर असं देखील म्हणाले की भाजपने डावललं असलं तरी लोकसभेचा ट्रेलर महायुतीला दिसणार असून विधानसभेला आघाडीच्या सत्ता आल्यानंतर रासपचे किमान तीन ते चार उमेदवार कॅबिनेट मंत्री झालेले दिसतील असं जानकर यांनी सांगितलंय. आता या सगळ्यामध्ये माढ्याचं गणित काय असणार आहे ते देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. आता या ठिकाणी माढ्यात पाहायला गेल्यास माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनराव शिंदे आहेत, करमाळ्यात अपक्ष आमदार संजय शिंदे, सांगोल्यात शिवसेनेचे शहाजी पाटील, माळशिरसमध्ये राम सातपुते, फलटणमध्ये राष्ट्रवादीचे दीपक चव्हाण, मानखटावमध्ये जयकुमार गोरे हे भाजपचे आमदार आहेत. म्हणजेच जरी महायुतीची ताकद या ठिकाणी जास्त असली तरी निंबाळकर यांच्याविषयीचा मोहिते पाटलांचा जो मतभेद आहे यामुळे मतविभागणी होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आता बघा, माढ्यामध्ये जानकर विरुद्ध ranjitsinh naik nimbalkar अशी लढत होण्याची शक्यता जास्त आहे. जानकरांना आपल्या बाजूने वळून पवारांनी बेरजेचं राजकारण केल्याचं मानलं जाते. शिवाय जानकरांच्या पक्षाच्या राज्यभरातील ताकद ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या कामी येणार आहे. त्यामुळे जानकर यंदा माढ्यात धुरळा उडवणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, माढ्याचे पुढचे खासदार कोण असतील? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.